नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या Top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. uddhav thackeray आणि चंद्रकांत पाटील यांची भेट, राज्याच्या राजकारणात खळबळ. मविआने अब्बू आझमीचा चेहरा मुख्यमंत्रीपदासाठी जाहीर करावा, नरेश म्हस्केंचा खोचक टोला. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधक आक्रमक. मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित करा, संजय राऊत यांची मागणी. uddhav thackeray यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यासाठी मोठ्या हालचाली. obc आरक्षणात वाटेकरी नाही, लक्ष्मण हाकेंना लेखी हमी मिळणार का? सरकारने 29 जूनला मुंबईत बोलावली सर्वपक्षीय बैठक. टक्केवारी सरकार चोर सरकार, विरोधकांच्या घोषणांनी विधानभवन परिसर दणाणला. uddhav thackeray येताच पेढे वाटप. असंच प्रेम राहू द्या, दादांसोबतच्या चर्चेनंतर uddhav thackeray आणि देवेंद्र फडणवीसांचा एकाच लिफ्टने प्रवास. Dhangar समाजाच्या मागण्यांसाठी आज विधिमंडळात होणार बैठक. Kokan Railway वर 30 दिवसांचा मोठा मेगा ब्लॉक. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.